टोपे साहेब, पाचन वडगावमध्ये तुम्ही पैसे दिले, पण कार्यकर्त्यांनी ते वाटले नाहीत. जालन्याच्या घनसावंगी मतदारसंघातल्या पाचन वडगाव येथील ग्रामस्थांची माजी आमदार राजेश टोपे यांच्याकडे तक्रार. पाचन वडगावमध्ये तुमचे कार्यकर्ते सगळे बोगस आहेत, सगळी गद्दारी झाली. आमच्या वस्तीवर तुमच्या कार्यकर्त्यांनी एक रुपया दिला नाही. माजी आमदार राजेश टोपे यांचा घनसावंगी मतदारसंघात पत्रकारांसह कार्यकर्त्यांना भाव देत नसल्यानं कार्यकर्त्यांनी थेट हिकमत उढाण यांना विजयी करण्याचं ठरवलंय. कार्यकर्त्यांनी थेट हिम्मत उढाण यांना विजयी केलेला आहे. पाचन वडगाव इथं धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. थेट पैसे देऊन राजेश टोपेंना मतदान विकत घ्यायची वेळ आली, मात्र मतदारांपर्यंत पैसे पोहोचलेच नाही. व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर झपाट्यानं व्हायरल होत आहे. टोपे साहेब, पाचन वडगावमध्ये तुम्ही पैसे दिले, पण कार्यकर्त्यांनी ते वाटले नाहीत. कार्यकर्त्यांचा थेट राजेश टोपेंना सवाल. निवडणूक विभाग राजेश टोपेवर काय कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार.
सर, ओ सर, टोपे साहेब, पाचन वडगाव मध्ये तुम्ही पैसे दिले, पण ते वाटले नाही. घर घर तोंड पाहून वाटले त्यांनी. हा, त्याच्यामुळे, हा. तुमचे सगळे बोंगस कार्यकर्ते पाचन वडगाव मध्ये सगळे गद्दारी झाली.
नंतर सांगा साहेब, नंतर.
नाही नाही साहेब सांगणार.
भेटून सांगा नंतर.
हा, ऑफिसवर येणार आम्ही.
साहेब, नंतर सांगू भेटून.
चुंगडी वस्तीवर एक रुपया दिला नाही द्यायना. 100 मतदान होईल साहेब.
पूरे महाराष्ट्र में वही.